हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, Vrushali7pute bloghing तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच की आज मी माझं एक नवीन सॉन्ग आहे, तर मी चालली आहे मेलेडीला रेकॉर्डिंगसाठी. तर नक्कीच माझ्या कंटिन्यू ब्लॉगमध्ये जसे तुम्ही माझे गेलेले ब्लॉग बघितलेले आहेत तसंच ह्या ब्लॉगमध्ये पण मी काहीतरी युनिक घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे आणि युनिक विषयाच्या आवाजात करणार आहे ते पण तुम्हाला शेअर करणार आहे. आणि आज मी मेकिंग करणार आहे त्या व्हिडिओचा. मेकिंग म्हणजेच मेलेडीमध्ये जे आम्ही व्हिडिओज काढणार आहे तेही तुम्हाला नक्की शेअर करणार आहे. तर कंटिन्यू माझ्या ब्लॉगमध्ये राहा. आणि तडका आहे बाबा, ट्रॅफिक. फायनली मेलेडीला आम्ही आलोय बाबा.
फायनली
चॅनलला आमचे पाय लाभलेत साजन सरांचे. आता बघ
पाय नाही, गळा गळा लागणार आहे, गळा गळा लागणार आहे.
आमचे वस्ताद, आमचे नृत्याचं काय भंडार हे आमचे असे आमचे ते मास्तर सर.
भंडार आणि गाण्यांचा, ज्यांच्या गाण्यावर आम्ही सगळेजण मास्तर म्हणा, मी म्हणा, कुमार म्हणा, असेच साजनजी बेंद्रे आज आम्हाला लाभलेले आहेत. आता बघू काय काय नवीन नवीन आंतरे मुकडे काढतात आणि काय काय नवीन आमच्या अंगातून कला बाहेर पडते.
आणि किती जणांना नाचवते ते आता बघू.
आणि
मोना जाधव सर.
मोना जाधव सर, ज्यांचे
मोना तात्या,
स्टार एमजेचे मालक मोना तात्या, तात्या तुमचा विषय लय खोल आहे.
मोना तात्या.
असे ह्यांचे पण गाणे भरपूर आहेत, त्यांच्याही चॅनलला आम्ही काम केलेले आहे. तर नक्कीच त्यांना भेट द्या आणि त्यांच्याही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जसं पहिलं साजन सरांनी माझ्या चॅनलबद्दल बोलले होते. तर thank you. आता भेटूया नंतर. आता गाणे आमचे नवीन नवीन बघायला मिळतीलच. चला बाय.
असं घे.
नीट ऐका, सिरियस आहे, एकदम सिरियस गोष्ट आहे खरंच.
बरोबर आहे. माझं गेलं ते म्युझिक त्याचं कोण देणार?
हां
अहो, नाव टाकलं तीच कळणार.
जर्मनी बेकरीचा बॉम्बस्फोट झाला त्यावेळी आमचा कार्यक्रम चंदननगरला होता आणि येताना आमचा
हां
अंतराचं टोच ठेवायचं ना आपल्याला,
कार्यक्रम तर 9:30 वाजता बंद केला.
हां
11:30 वाजता आमची गाडी पकडली. तिथं दोन
हां
संपला विषय.
काहीतरी लोकांना धरलं होतं
हां
आणि त्यांचा हुलिया असा होता, सर्व तोंडबिंड पॅक करून बांधून.
अंतराचं ठेवायचं आहे का? हा मग अंतराचं घ्या तोपर्यंत साजंदा करतील, मग जाऊ द्या.
हां
अंतराव घ्या, ते नंतर मी चाल बदलू आपण.
कदाचित असं वाटतं की त्यातलं आज एक स्टुडिओमध्ये आले आमच्या.
द्या साजंदा, कुठलं गाणं
हा ना,
हां, ते माझ्यासमोरच बसले.
काढू?
दाखवा जरा कॅमेरामॅन.
कसं आहे? आणि हसतोय पण अजून, हसतोय पण अजून.
नमस्कार नमस्कार कर, नमस्कार.
कोणाच काय नसले आणि हसतंय अजून बघा. हा ए मला माझी अडाई बस कर.
तर हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, साजन सरांबद्दल तर खूप काही बोलायचं आहे, पण त्यातला मी स्वतः अनुभवलेला एक अनुभव सांगते. साजन सरांच्या आवाजामध्ये खूप जण आली होती की गाणं करून घेण्यासाठी. हे जे दिसतात ते साजन सरांच्या आवाजात गाणे करून घेण्यासाठी आली होती. गायत्रीताई पण माझे एक गाणं गाण्यासाठी आल्या होत्या. त्यामध्ये सगळेजण आम्ही असे भेटलो आणि त्यात मला माहीत नव्हतं खरं तर साजन सर येणार आहेत स्टुडिओला. तर मी अचानक गेले होते, गायत्रीताईंचं माझं एक गाणं गायला येणार होतं. त्यावेळेस मला साजन सर दिसले. मी त्यांना रिक्वेस्ट केली की मला एक गाणं द्या, खूप दिवस झालं तुम्हाला मी मागती एक गाणं माझ्या चॅनलला. तर मला असं वाटायचं की खरंच मला टाळतात ते, मला गाणं देत नाही आहेत किंवा मला बिझी असल्याचं सांगतात ते किंवा टाळाटाळी करतात ते, किंवा मला असं म्हणजे असं वाटायचं की मला ते देत नाही आहेत गाणं. पण मित्रांनो खरंच तसं काही नाही आहे. त्यांच्या मागं भरपूर अशी कामं असतात, खूप म्हणजे खूप ते बिझी आहेत थोडक्यात. आणि त्यातूनही त्यांना मी एक रिक्वेस्ट केली की माझ्या चॅनलला गाणं द्या, तर त्यांनी भारी गाणं दिलं मला एक, की सध्या माझं आता इन्स्टाला ट्रेंडिंग गाणं आहे वाजली हालगी डागचिंग डडाग. त्यांनी माझ्यासमोर कमीत कमी 7 गाणी गाऊन त्यांचं म्युझिक सगळं करून त्यांनी ते गाणे 7 गाणे माझ्यासमोर रेडी केली. तर त्यामध्ये
अंग देणाऱ्यानं दान दिलं या भरपूर खातो मी दोन दोन. कुठून आहे? देणाऱ्यानं दान दिलं या भरपूर खातो मी दोन दोन हातान. देणाऱ्यानं दान दिलं या भरपूर खातो मी दोन दोन हातान. चला त्या पुढं.
वाजवा ढंगळांग टकळांग. सुमित म्युझिक ह्या चॅनलला त्यांनी DOP म्हणून काम केलेले, कोरिओग्राफी वगैरे भरपूर त्यांनी अशी हिट हिट गाणी दिलेली आहेत. असेच माझा येडूचा चुडा सुद्धा त्यांनीच गाणं हे केलेलं आहे, DOP केलेलं आहे, परत कोरिओग्राफ केलेले आहे. असे आमचे विजय राज.
नमस्कार.
येडूचा चुडा त्यांच्यामुळे व्हायरल झालेले माझं गाणं. आता सध्या त्या येडूच्या चुड्यावरतीच मी कमवते. आणि सगळ्यात मोठा सपोर्ट म्हणजे आकाश, अक्षय. अचानक नाही, माझा सगळ्यात मोठा सपोर्ट आहे.
वृषालीचा चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि तिला भरभरून प्रेम द्या. तिचे व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला याच्यामधून तिच्या ब्लॉगमधून आमच्या शूटिंगच्या गमती जमती, रेकॉर्डिंगच्या गमती जमती बघायला मिळतील. त्यामुळं सपोर्ट करा.
तुमचं काय म्हणणं आहे? सगळ्यात माझा मोठा सपोर्ट आहे माझ्या, सगळ्यात मोठा सपोर्ट आहे भाई माझा.
काय नाही, जरा आता फक्त बजेट वाढ.
मोठ्या भावापेक्षा जास्तही मला त्यांनी आतापर्यंत साथ दिलेली, अशी देत राहणार आहे मला माहिती आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि माझ्या चॅनलला त्यांनीच बऱ्यापैकी चांगला हातभार लावलेला आहे आणि असंच लावत राहावा. आता तो म्हणतोय बजेट वाढवा, त्याच्या खिशातलं बजेट काढलं की माझं बजेट वाढणारच आहे.
100%.
Vrushali7pute या चॅनलला सगळ्यांनी व्हिजिट करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि असंच आपल्या वृषालीला हिट करा सगळ्यांनी.
Thank you, thank you भाऊ.
धन्यवाद.
तुझा हात असल्यावर का ना होणार. चला बाय. रीत सर तुमच्या समोर मी ह्यांना पार्टी देणार आहे, ते बी काय चहाची.
अरे अरे अरे
चला.
अरे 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 अरे, एवढा मोठा ब्लॉग बनवायचा आणि चहावर भागवायचं.
अरे बाळा, नाही, ऐक ना, ऐक ना, हे टाकू पण नको, ब्लॉगवर टाकू पण नको.
कोणाची गेलेली ही कळायची नाही.
काय?
चहा चहा.
इथं चहावाला एक बी माणूस नाही.
दादा तर आज उपवास आहे ना, त्यामुळे नाही तर पार्टी दिली असती. रीत सर
नाही, आज नकोच आहे पार्टी, आज नकोच आहे, कारण
आज नको नाही तरी पण मला आजच द्यायचं बाबा चहा प्यान. चला
आम्ही अर्धा जे आमचे बाकीचे टीम आहे ते तर पाहिजे ना का हो?
सर तर मिलेच.
चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर परत नव्याने अजून 2-4 गाणी होती खरं तर. 4 गाण्याचा ऑलरेडी ट्रॅक करून दिला, 4 गाणी गाऊन घेतली आणि त्यानंतर ही 4 गाणी अजून लिहून त्यामध्ये ट्रॅक कसा भरायचा, काय करायचं, हे एवढं शार्पपणे त्यांनी केलं. म्हणजे कला असावी तर अशी, कारण त्या कलेला, कला जरी असली तर त्या कलेमध्ये पूर्ण आपलं माइंड शार्प असून त्या कलेला तेवढाच न्याय देणं हे त्यांच्याकडून शिकले. आणि त्यात त्यांना त्या दिवशी ते गाणं लिहित असताना मला असं वाटलं की जरा थोडासा मेकिंग करावं. त्यात ते म्हणले माझं सुवर्ण अक्षर दाखवू नको, त्यांचं अक्षर त्यांनाच कळणं जाणं ते मला म्हणत होते. तर त्यामध्ये मग ते झालं.
अगं bye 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 bye.
त्यानंतर
खतरनाक.
तुझ्या हिरव्या डोंगरातलं मला पाखरू तरी करकी.
खरं तर फ्रेंड्स, मीही कधी कधी स्टुडिओला जात नाही, पण त्यातून मला योगायोग आला आणि मीही तिथं स्टुडिओला गेले आणि त्यात मी स्वतः पाहिलं की एका गाण्याच्या मागं किती कष्ट असतात त्यांना, किती कसं काही करावं लागतं, ते गाणं कोणत्या पद्धतीत लिहावं लागतं, कुठल्या ट्रॅकवरती कोणताही ट्रॅक न मिस होता किंवा चाल न मिस होता. काही गोष्टी अशा असतात की स्वतःचे प्रॉब्लेम बाजूला ठेवून कलेमध्ये वाहिल्यानंतर स्वतः आपण काम स्वतः करतो आणि ते प्रत्येक गाणं हिट व्हावं असं नाही, पण प्रत्येक गाण्यामध्ये स्वतःच्या काहीतरी भावना ओतून ते काम केलेलं असतं. प्रत्येक गाणं हिट होण्याच्या हिशोबाने नाही, पण नक्कीच ते 4 लोकं ऐकताना आपलं नाव काढलं पाहिजे की त्या गाण्यामध्ये त्यांनी त्यांचं स्वतःचं अस्तित्व ह्यातूनच निर्माण केलेलं आहे. थोडक्यात त्यांचं सगळ्यात हिट गाणं आहे की बोल मैं हलकी बजाव क्या. तसं बघायला गेलं तर सगळीच गाणी हिट आहेत, पण त्यातूनही त्यांना आवडतं आणि त्यांचं आवडीचं गाणं की बोल मैं हलकी बजाव क्या, त्या गाण्यामधून त्यांनी खरं तर सगळ्यांपर्यंत पोहोचले आणि त्यांची अशी भरपूर गाणी हिट आहेत.
त्यात विजूदादा पण त्यांच्याकडून एक गाणं करून घेण्यासाठी आला होता. त्यात रामभाऊ पण तिथं होते. त्यात ते गाणं रेकॉर्डिंग झाल्यानंतरही स्वतः ऐकत होते की कोणता सूर मिसमॅच झाला आहे किंवा नाही किंवा काय. तर त्यात त्यात स्वतःला गाणं ऐकून स्वतःला समाधान वाटतंय का नाही हेही ते चेक करत.
होऊ दे, अगं दगड धोंडा पाजा पाचोरा होऊ दे, मला तुझ्या पाशी जागा दे, अगं येडा माय, मला तुझ्या पाशी जागा दे.
घेऊन देत नाही, जाऊ दे बाबा, मला पण मजा येईल. सुखातला सुखात यायला पाहिजे वाजव. कधी समोरच्याला पण आनंद घेऊ देत जा हो का. जसं की मामा तुम्हाला काय बोलले, मामाला पण असं वाटलं जरा तुम्हाला चिडलंय म्हणून, मला पण असं वाटलं तुम्हाला चिडलंय. तुम्ही उलट उत्तर देऊन
मामाचं गाणं झालं, मामा खुश आहे. आता मामा इथंच हा. थोड्या वेळाने.
अंगात येतय बाया बाया माझ्या अंगात येतय,
अंगात येतंय, अंगात येतंय.
हालगी डागचिंग डांग नाचू दे थै थया. आहा वाजले हालगी डागचिंग डांग वाजू दे. अंगात येतय बाया बाया माझ्या अंगात येतय बाया, अंगात येतय बाया बाया माझ्या अंगात येतय बाया.
फायनली माझं गाणं रेकॉर्डिंग करून झालेलं आहे. Thank you. त्यांच्या मागं खूप गडबड होती, तर त्यांनी जसं बोल मैं हलकी बजाव का गाणं केलेलं आहे तसं त्यांनी माझंही गाणं हिट होईल असंच केलेलं आहे. Thank you Sajan sir आणि ऑल the best पुढच्या वाटचालीसाठी. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि साजन सर, तुमची जशी हलगी अख्ख्या महाराष्ट्रभर गाजते तसे नक्कीच नवीन नवीन अंतरे आणत राहा आणि जशी हलगी कडकडते तसे नक्की मार्केटमध्ये कडकडत राहा. Thank you.